Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
आज ईद मिलादुन्नबी चे कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सोबत आहेत ॲडव्होकेट काझी परवेज साहेब. आपण यांच्याशी जाणून घेणार आहोत की ईद मिलादुन्नबीच्या कार्यक्रमाचं नियोजन त्यांनी कशा प्रकारे केलेलं आहे. नमस्कार सर.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपल्या देगलूर शहरात ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लमचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणार आहे. आणि गेल्या वर्षाप्रमाणे यावर्षीही देखील आपले जे ब- हिंदू भाऊ आहे अ, त्यांचे गणेश विसर्जनचे कार्यक्रम पण देखील सहा तारखेला आहे आणि Eid-e-Milad पाच तारखेला आहे. म्हणजे दोन्हीही कार्यक्रम, दोन्हीही उत्साह उत्सव जे आहे ना एका सोबत आलेले आहे. त्यामुळे एक सामाजिक एकोपेचा एक प्र- अ, सलोख्याचा असा भाग निर्माण व्हावा आणि लोकांना एक जे आहे ना अ, एकजहतीचे, कौमी एकजहतीचं वातावरण निर्माण व्हावं यासाठी आम्ही जे आहे ना आमचे मिलादुन नबीचे जे जुलूस असते, मिरवणूक, ते मिरव- मिरवणूक जे आहे ना पाच तारखेच्या ऐवजी आठ तारखेला केलेले आहे. म्हणजे आता जे आहे ना ईद मिलादची मिरवणूक जी आहे ना पाचच्या ऐवजी आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला ईदगाह पासून सकाळी दहा वाजता सुरू होईल. आणि त्यावेळी देगलूरचे सगळे प्रतिष्ठित नागरिक, माजी नगराध्यक्ष आणि अ, आमदार साहेब आणि सगळे जे आहे ना पोलीस डिपार्टमेंटचे डीवायएसपी साहेब सगळे उपस्थित राहतात. मिलाद कमिटीच्या तर्फे ईदची शुभेच्छा देऊन त्यांचे सत्कार केले जाते आणि असा हा कार्यक्रम असतो. आणि त्यानंतर मिरवणूक जे आहे ना शहराच्या वेगवेगळ्या भागातून जे आहे ना निघून जे आहे ना या दर्गा हजरत सय्यद शाह जियाउद्दीन रफाई रहमतुल्लाह अलैह यांची दर्गावर अ, स- अ, संपते. आणि इथं जे आहे ना सार्वजनिक जेवणाचा कार्यक्रम असते. आणि विशेष म्हणजे Eid-e-Milad जे आहे, जे ईद आहे ते सण त्याच तारखेला साजरा होणार आहे, म्हणजे पाच सप्टेंबरलाच. फक्त मिरवणूक जी आहे ना ती आम्ही पोस्टपोन केलेली आहे. तर जे पाच सप्टेंबरला सार्वजनिक जेवणाचा कार्यक्रम इथं दर्गा परिसरात आयोजित केलेला आहे, त्यासाठी जे आहे ना माझी सर्व लोकांना अशी विनंती आहे की अ, सार्वजनिक जेवणाच्या कार्यक्रमामध्ये त्या लंगरमध्ये उपस्थित राहून त्याचा लाभ घ्यावा आणि आशीर्वाद घ्यावा.
अं, की शांततेत कार्यक्रम व्हावा यासाठी तुम्ही युवकांना काय आवाहन कराल?
अ, या प्रसंगी जे आहे ना देगलूरचे जे अ, सुफी संत आहे, खूप मोठे सुफी संत आहे हजरत सय्यद शाह जियाउद्दीन रफाई रहमतुल्लाह अलैह यांची बारगाह आहे आणि Eid-e-Milad सोबत त्यांच्या संदल पण दरवर्षी येते. तर यावर्षी देखील जे आहे ना सगळे तरुण जे आपल्या देगलूर शहराचे तरुण आहेत ते सगळे जे आहे ना खूप उत्साह म्हणजे अ, खूप उत्साहामध्ये जे आहे ना Eid-e-Milad आणि संदल साजरा करणार आहे. तर संदल पण आठ तारखेलाच आहे, त्याच तारखेला अ, सोमवारी रात्री संदल होईल. तर माझी जे आहे ना सर्व तरुण जे लोक आहेत, तरुण पोरांना तरुणांना जे आहे ना त्यां- त्यांचा उत्साह वाजवी आहे, तुम्ही सण साजरा करा. पण त्यांना मी तुमच्या चॅनल माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना आवाहन करतो की ज्यांना कुठल्याही प्रकारच्या जे आहे ना नाच गाणं, धिंगाणा, हुल्लडबाजी किंवा जे आहे ना शोरशराबा करू नका तुम्ही. म्हणजे.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.